सर्व्हर डाऊनमुळे जिल्ह्यातील रास्तभाव धान्य वितरण व्यवस्था अक्षरशः कोलमडली आहे. सततच्या सर्व्हर डाऊनमुळे धान्य दुकानदारांना लाभार्थ्यांकडून मारहाणीचे प्रकार घडत आहेत. राधानगरी तालुक्यातील आकनूर विकास सोसायटीचे मॅनेजर अरविंद पाटील यांना रवींद्र पाटील या कार्ड धारकास सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळं धान्य दिले नाही म्हणून रवींद्र पाटील यांनी अरविंद पाटील यांना बेदम मारहाण केली. असे प्रकार घडू नये यासाठी शासनानं पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी मागणी रेशन धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या शिष्टमंडळानं जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्याकडे केली. सर्व्हर डाऊनमुळे सत्तर टक्के वितरण अद्याप होऊ शकलेलं नाही. त्याचबरोबर माहे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर मोफत धान्य वाटपाचं कमिशन आठ कोटी रुपये लवकरात लवकर द्यावी अशी ही मागणी या शिष्टमंडळानं केली. या शिष्टमंडळात श्रीपतराव पाटील, आनंदराव लादे, अबू बारगीर, राजेंद्र कारंडे, सरिता हरगुले, इंदुमती मिरजकर, अनिल जंगटे, सागर मेढे, दीपक शिराळे आदी उपस्थित होते.